कोरेगाव शहरात पदयात्रेदरम्यान महायुती आणि महाविकास आघाडीचे कार्यकर्ते आमनेसामने, जोरदार घोषणाबाजी. सातारा लोकसभा मतदारसंघातील निवडणूक लक्षवेधी ठरली असून बुधवारी सायंकाळी 6 वाजता महायुती आणि महाविकास आघाडीचे कार्यकर्ते पदयात्रेदरम्यान आमनेसामने आले. यावेळी दोन्ही बाजूंच्या कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी केली. मेन रोडवर IDBI बँकेसमोर घोषणाबाजीचा आवाज वाढू लागल्यानंतर ज्याने त्याने इकडे तिकडे धाव घेतली. एकूणच कोरेगावातील निवडणूक प्रचाराने आता हाय व्होल्टेज स्वरूप धारण केले आहे. महायुतीचे उमेदवार खासदार श्री छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या प्रचारार्थ शहरातील सातारा जकात नाका येथून पदयात्रेस सुरुवात करण्यात आली. जिल्हा नियोजन समितीचे सदस्य राहुल प्रकाश बर्गे, कोरेगाव विकास आघाडीचे अध्यक्ष तथा प्रथम नगराध्यक्ष प्रशांत उर्फ राजाभाऊ बर्गे, माजी उपनगराध्यक्ष जयवंत पवार, माजी नगरसेवक महेश बर्गे, सचिन भैया बर्गे, श्रावण जंगम, नगराध्यक्षा दीपाली बर्गे, उपनगराध्यक्ष सुनीलदादा बर्गे, नगरसेवक राहुल रघुनाथ बर्गे, साईप्रसाद बर्गे, मुन्नाभाई काजी, राजेंद्र वैराट, बच्चूशेठ ओसवाल, संतोष बर्गे, अजित विलासराव बर्गे, नगरसेविका शीतल बर्गे, संजीवनी बर्गे, संगीता ओसवाल, स्नेहल आवटे यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्ते मतदारांच्या विशेषतः बाजारपेठेतील व्यापाऱ्यांच्या भेटीगाठी घेत होते. आझाद चौकातून ही पदयात्रा जुना मोटर स्टँडकडे निघाली होती. त्याचवेळी मेन रोडवरून शिवतीर्थ हुतात्मा स्मारक येथून आझाद चौकाकडे महाविकास आघाडीचे उमेदवार आमदार शशिकांत शिंदे यांच्या प्रचारार्थ पदयात्रा निघाली होती. जिल्हा नियोजन समितीचे माजी सदस्य संजय पिसाळ, शिवसेनेचे माजी उपजिल्हाप्रमुख दिनेश बर्गे, पंचायत समितीच्या माजी सदस्या प्रतिभाताई बर्गे, माजी उपनगराध्यक्षा मंदाकिनी बर्गे, संगीता बर्गे, राष्ट्रवादी डॉक्टर सेलचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर गणेश होळ, किशोर नानासाहेब बर्गे, अमरसिंह बर्गे, नवनाथ बर्गे, सनी शिर्के, नगरसेवक प्रीतम बर्गे, गणेश धनावडे, अण्णा बर्गे, आबा जाधव, बबलू जमादार, राजू बेग यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्ते मतदारांच्या विशेषतः बाजारपेठेतील व्यापाऱ्यांच्या भेटीगाठी घेत होते. जैन मंदिरासमोर दोन्ही पदयात्रा एकमेकांच्या समोरासमोर आल्या आणि जोरदार घोषणाबाजीला सुरुवात झाली. एक नेता एक आवाज, उदयन महाराज, उदयन महाराज, आमदार महेश शिंदे साहेबांचा विजय असो, अशा जोरजोरात घोषणा देण्यात येत होत्या. त्याचवेळी पलीकडच्या बाजूने रामकृष्ण हरी, वाजवा तुतारी, वाजवा तुतारी, गाडा गद्दारी, आमदार शशिकांत शिंदे साहेबांचा विजय असो, अशा घोषणा देण्यात येत होत्या. यावेळी कार्यकर्ते भलतेच आक्रमक झाले होते. एकमेकांकडे हातवारे करत घोषणाबाजी केली जात होती. मेन रोडवर IDBI बँकेसमोर घोषणाबाजीचा आवाज वाढू लागल्यानंतर ज्याने त्याने तिकडे धाव घेतली. दोन्ही पदयात्रा मात्र दोन्ही दिशांना निघून गेल्या. एकंदरीत कोरेगावातील प्रचाराने आता हाय व्होल्टेज स्वरूप धारण केले आहे असे म्हटले तर वावगं ठरणार नाही.
आमदार महेश शिंदे साहेबांचा, भारतीय जनता पार्टीचा.
आमदार महेशदादा शिंदेचा, आमदार महेशदादा शिंदे साहेबांचा.